ही बघा, मस्तपैकी आपण अशी ही डाळ ढोकळी बनवलेली आहे. जेव्हा आपल्याला म्हणजे जेवण बनवायचा कंटाळा आला असेल ना, त्यावेळेला हे झटपट होणारा पदार्थ आहे. तर ह्याला कोणी चकुल्या बोलतं, कोणी वरणफळ बोलतं, तर गुजराती लोकं असतात ना ती डाळ ढोकळी बोलतात. तर मी थोडी वेगळ्या पद्धतीची बनवलेली आहे, म्हणजे गुजराती पद्धत वापरून ही मी डाळ ढोकळी बनवलेली आहे. तर आता आपण बघूयात. तर सर्वात प्रथम आधी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असाल ना तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईकही करा आणि एखादी कमेंटही टाका छानशी. तर आता आपण बघणारच आहोत याच्यासाठी आपण काय काय घेतलेलं आहे आणि ही कोणत्या पद्धतीने बनवलेली आहे. तर त्याच्या आधी मी ही एक वाटी डाळ घेतलेली आहे, तूर डाळ. आणि ही डाळ आपण स्वच्छ 2-3 पाण्याने अशी धुवायची आहे 2-3 वेळा. आणि ही अर्ध्या तासासाठी मी भिजत ठेवणार आहे पाण्यात, म्हणजे आपला वेळही वाचेल. तर आता ही मी डाळ चांगली धुतलेली आहे आणि आता ही मी अर्ध्या तासासाठी भिजवून झालेली आहे. तर आता ही मी तूर डाळ शिजवून घेणार आहे. डायरेक्ट कुकरमध्ये आपण शिजायला टाकलेली आहे. तर आता आपण गव्हाचं पीठ 2 वाट्या घेणार आहोत. हे बघा, हे 2 कप मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यासाठी मी 3 चमचे हे चण्याचं पीठ घेतलेलं आहे, थोडं सॉफ्ट होण्यासाठी. आणि आता मी अर्धा चमचा हळद टाकली आहे, अर्धा चमचा लाल तिखट आणि थोडंसं जिरं टाकणार आहोत. आणि आपण असं अर्धा चमचा ओवा घेतला आहे, तो थोडा हातावर असा ना चोळायचा आणि तो टाकायचा. आणि चिमूटभर आपण हिंग पण टाकलेलं आहे. आणि मीठ आता चवीनुसार टाकून हे पीठ आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आहे. जसं आपण चपात्यांना मळतो त्याप्रमाणेच हे पीठ मळून घेणार आहोत. तर हे बघा, मी असं हे पूर्ण पीठ असं मळून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला झाकून ठेवायचं आहे 10 ते 15 मिनिटांसाठी. आता आपण जी तूर डाळ शिजवून घेतलेली ना ती झाली आहे, मस्त आपली शिजली आहे. तुम्ही रवीने घोटू शकता किंवा चमच्याने असं मॅश करू शकता. आता आपल्याला त्याला फोडणी द्यायची आहे डाळीला. तर मी ह्याच्यात जवळजवळ 2 चमचे तूप वापरलेलं आहे फोडणीसाठी, तूप वापरायचं आहे. तर आता आपण राईची फोडणी देणार आहोत, राई आणि जिऱ्याची फोडणी देणार आहोत. तर मी अर्धा चमचा राई वापरली आहे आणि हे 10-12 दाणे मी मेथीचे टाकणार आहे फोडणीला आणि हे अर्धा चमचा जिरं टाकलेलं आहे. मेथीचे दाणे ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल वापरायचे तर नाही वापरले तरी चालेल. आणि हा भरपूर लसूण घेतला मी, ठेचून घेतला, थोडा ओबडधोबड असा ठेचून घ्यायचा, म्हणजे लसणाची स्मेल खूप छान लागते. आणि हे छोटासा तुकडा दालचिनीचा टाकला आहे, ह्याच्याने पण छान लागते आपली जी डाळ ढोकळी आहे ती. तर हे सगळं छान असं परतवून घ्यायचं आहे. आणि हे 2 हिरव्या मिरच्या वापरलेल्या आहेत आणि थोडासा कढीपत्ता फोडणीसाठी.
तर आता हे सगळं आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं, परतवून घ्यायचं. आणि मूठभर आपण शेंगदाणे टाकलेले आहेत. 20 ते 25 दाणे असतील हे शेंगदाण्याचे, ते छान लागतात. आणि फोडणीसाठी आपण थोडंसं चिमूटभर हिंग टाकलेलं आहे. आता हे सगळी आपली फोडणी तयार झाली आहे आपली. आता आपल्याला ह्याच्यामध्ये टोमॅटो टाकणार आहे. हे मी 2 टोमॅटो छोटे घेतलेले, ते असे बारीक चिरून ते पण आपल्याला सॉफ्ट करून घ्यायचे आहेत. आता आपल्याला ह्याच्यामध्ये मसाले टाकून घ्यायचे आहेत. तर मी अर्धा चमचा हळद आणि छोटा चमचा, एकदम छोटा चमचा होता माझ्याकडे, त्याच्याने मी लाल तिखट घेतलेलं आहे आणि अर्धा चमचा काश्मीरी कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. सगळे मसाले परतवून घ्यायचे आहेत या फोडणीमध्ये. आणि आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला. हे मी चवीनुसार मीठ टाकून घेतलं आणि जी घोटलेली डाळ होती ती पण आपण ह्याच्यामध्ये टाकून, तुम्हाला कितपत पातळ पाहिजे त्याप्रमाणे पाणी टाकू शकता. हे थोडं पातळच करायचं. आणि आता पाणी टाकून मी हे उकळायला ठेवले आणि आपण जे पीठ मळून ठेवलेलं ते आता मस्त मळून झालेलं आहे, छान मुरलं आहे. आता त्याचे चपात्यासारख्या चपाती लाटायची आणि आपल्याला शंकरपाळीसारखं हे कट करून घ्यायचं आहे. तर ही चपाती आपण लाटून घेऊया छान अशी गोल याप्रमाणे. आणि आता सुरीच्या साहाय्याने आपण हे कट करून घेऊया. असं शंकरपाळीची शेप कसा असतो, शंकरपाळीचा शेप द्यायचा ह्याला चकुल्याला. तर हे बघा याप्रमाणे आपण हे असं कट करून घेतलं आहे. हे असं शेप द्यायचा ह्याला. आणि हे आता डाळीला आपल्या उकळी आली आहे. त्याच्यामध्ये मी 1 चमचा चिंचेचं आगळ वापरलेला आहे. म्हणजे चिंच गरम पाण्यात भिजत ठेवून त्याचा थोडा पल्प काढलेला आहे आणि छोटासा तुकडा मी गुळाचा वापरलेला आहे, म्हणजे थोडं आंबट गोड तिखटची टेस्ट येईल, छान लागेल. आता मस्तपैकी डाळीला उकळी आली आहे. आता आपण जे चकुल्या बनवलेल्या डाळ, ती जी ढोकळी, ती आपण या डाळीमध्ये सोडूया आणि मस्तपैकी अशी शिजवून घेऊया. ह्याला चांगलं उकळत्या डाळीत आपल्याला हे सोडायचं आहे. तर हे बघा मस्तपैकी आपली ही डाळ ढोकळी तयार झालेली आहे. आता आपण हे गरमागरम सर्व करायची. हे बघा मस्तपैकी शिजलेले आहे. नेहमी नेहमी चपाती भाजी वरण भात खाण्यापेक्षा थोडा वेगळा पदार्थ आपण बनवलेला आहे. तर आता आपण हे सर्व करूया आणि ह्याच्यावर खाताना मस्तपैकी असं तूप टाकून खायचं, म्हणजे खूप छान लागतं. गरम गरमच खायचं, थंड झाल्यावर काही मजा नाही ह्याची खायची. तर हे मस्तपैकी आपलं हा तयार झालेला आहे. तर तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, नवीन आला असेल तर सबस्क्राईब करा. सगळ्यांना thank you.